नातेपुते पोलीस ठाणे हद्दीमध्ये मार्केट यार्ड रत्नप्रभा शाळेसमोर गुरुवारी दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास आरोपी नामे अल्ताफ अखेर अतार राहणार खडक गल्ली नातेपुते तालुका माळशिरस, सूरज दीपक वाघमारे राहणार तीन कॉलनी चाल चाळ वालचंदनगर तालुका इंदापूर, अनिकेत महेंद्र रणसिंग, निखिल हुलगे दोघे राहणार रणगाव तालुका इंदापूर, अनिल कारंडे राहणार निमसाखर तालुका इंदापूर यांनी गैरकायद्याची मंडळी जमून कोणास तरी मारण्याच्या उद्देशानं बेकायदा तलवार बाळगल्यानं नातेपुते पोलिसांनी वरील आरोपी नामे त्यांना तात्काळ अटक केली आणि घडणारा पुढील जो काही अनर्थ आहे तोही टळला गेला आहे. पोलीस कॉन्स्टेबल रणजित मदने यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद करून वरील आरोपीस जेरबंद केलंय. याबाबत सविस्तर हकीकत अशी की नातेपुते मार्केट यार्ड रत्नप्रभा शाळेसमोर बाजार समितीजवळ पाच इसम धारदार शस्त्र घेऊन कोणास तरी मारहाण करण्याच्या येणार असल्याची माहिती गोपनीय बातमीदारांमार्फत पोलीस कॉन्स्टेबल रणजित मदने यांना मिळाली. नातेपुते पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Maharudra Parajne, police constable Dhotre, police constable Borate, Ranjit Madane हे सरकारी वाहनाने सदर ठिकाणी गेले असता त्या ठिकाणी अल्ताफ अखेर, सूरज वाघमारे तसेच अनिकेत रणसिंग, निखिल हुलगे, अनिल कारंडे या पाच इसमांना सदर ठिकाणी गोळा होऊन बसले होते. इसम नामे अनिल कारंडे याच्या हातात एक लोखंडी तलवार होती. पोलिसांनी विचारपूस केली असता त्यानं उडवाउडवीची उत्तर दिली. त्याच्याकडून दोन हजार किमतीची लाकडी मूठ असलेली स्टीलची तलवार, Splendor motorcycle number M H बेचाळीस बत्तीस एकोणसाठ, अंदाजे किंमत पंचवीस हजार, तसेच एक बिगरी नंबरची लाल रंगाची T V S Raider motorcycle अंदाजे किंमत पंचवीस हजार, तलवार आणि दोन मोटरसायकल असा एकूण बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल आरोपी यांच्याकडून जप्त करण्यात आला असून आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करून आरोपींना जेरबंद करण्यात आले. सदरची कामगिरी सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलवार, अकलूज उपविभागीय पोलीस अधिकारी नारायण शिरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली नातेपुते पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Maharudra Parajne, police constable Devidas Dhotre, police constable Ranjit Madane, Nitin Parse, Ramesh Borate यांनी केले. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस फौजदार सत्यवान पाटकुलकर हे करीत आहेत.